चलते समय सावधानी बरतें. Next station Garware.
मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपण पाहता Suresh vlog marathi. आत्ता आपण स्वारगेट मेट्रो स्टेशनपाशी आहे. स्वारगेट मेट्रो अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनपासून आपण <clears throat> वनाज मेट्रो स्टेशन कोथरूडला कसं जायचं ह्याची पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला आपण प्रत्यक्ष बघू कसं आपण स्वारगेटवरनं वनाज कोथरूडला जायचं ते प्रॅक्टिकली आपण आता तिथं जाऊ. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चला आपण मेट्रोमध्ये जाऊ.
मित्रांनो, आपण आता Swargate metro underground metro स्टेशनपाशी स्वारगेट मेट्रोपासून आपण वनाजला चाललो आहे. पण स्वारगेट मेट्रो स्टेशनपासून आपण पिंपरी चिंचवड, विमाननगर आणि कोथरूडला तुम्ही सहज मेट्रोने जाऊ शकता.
आपल्याला चार मजली खोलमध्ये जायला अंडरग्राऊंडमध्ये जायला लागतं. ते तुम्ही इथं सरकते जिने, साधे जिने किंवा लिफ्टने पण तुम्ही जाऊ शकता. तिन्ही ऑप्शन आहे तुम्हाला अंडरग्राऊंडमध्ये जाण्याचा. इथे तुम्ही पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती आला की असा मोठा सर्कल दिसतो स्वारगेट मेट्रो स्टेशनचा आणि इथं प्रकाशाची भरपूर व्यवस्था आहे. फक्त काही मोबाईलला रेंज नाही आहे काही कंपन्यांच्या, तेवढी एक दक्षता घ्यावी किंवा कॅशमध्ये तिकीट काढावे. इथे तिकीट काढण्यासाठी तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे. तुम्ही ऑनलाईन पण तिकीट काढू शकता, व्हॉट्सअपने तिकीट काढू शकता. तुमच्याकडं ए टी एम कार्ड असेल किंवा मेट्रोचे तिकीट असेल, कार्ड असेल तर तुम्ही कार्डने पण स्वाईप करू शकता. हा डाव्या साईडला तुम्हाला जे का दिसतंय ते कॅशमध्ये काढलेले तिकीट आहे आणि अशाच कॅ क्यू आर कोड स्कॅन करायला लागतो. हे प बघा, तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे तिकीट काढायचे किंवा तुम्ही व्हॉट्सअपने पण तिकीट काढू शकता, कॅशने पण तिकीट काढू शकता. फक्त अंडरग्राऊंडमध्ये मोबाईलच्या रेंजला प्रॉब्लेम आहे, तर तेवढं एक लक्षात ठेवा. तर एकदा आवर्जून pune metro आपण की तिकीट काढल्यानंतर आपल्याला इथे स्कॅन करायला लागतं तिकीट. तुमच्या मोबाईलमध्ये जर असेल तर मोबाईलमध्ये क्यू आर येतो किंवा पेपरचा असेल तर पेपरमध्ये पण स्कॅन येतो. स्कॅन करून झाल्यानंतर आपण मेन मेट्रो स्टेशनला येतो अंडरग्राऊंडला. तिथे दोन लाईन आहे. स्वारगेटकडून पी सी एम सीकडे जाणारी एक लाईन आहे आणि पी सी एम सीकडून वनाजकडे येणारी सेपरेट लाईन आहे. व तुम्ही लिफ्टने पण
मेट्रो स्टेशनला डायरेक्ट येऊ शकता. तर आपण आपली मेट्रो आलेली आहे. तर आपण आता मेट्रो कुठं बदलायला लागते, जर तुम्हाला वनाजला जायचं आहे तर कुठं बदलायला लागते त्याचे पूर्ण डिटेल पुढं माहिती दिलेली आहे. तर आपण अंडरग्राऊंड मेट्रो आणि किती स्वच्छता आहे पहा. आणि हे विदेशात नाही आहे, आपण भारतातच आहे. आणि मित्रांनो आपण मेट्रो बदलायची पण तिकीट तेच राहतं. हे पाहू शकता तुम्ही मेट्रो. आता तुम्ही मेट्रोमध्ये बसलाय का कमेंट करून सांगा. पुणे मेट्रोमध्ये तुम्ही बसलाय का कमेंट करून सांगा. आणि कोणत्या शहरामध्ये तुम्ही मेट्रोमध्ये बसलाय भारतामध्ये ते कमेंट करून सांगा. आणि इथं पुढे तुम्हाला मोबाईलचं यू एस बी चार्जर दिलेला जातो, तर तुम्ही इथं मोबाईल चार्जिंग पण करू शकता. तुमच्याकडे जर सायकल असेल तर सायकल पण करून घेऊन मेट्रो प्रवास करू शकता. हे सगळं ऑटोमॅटिक दरवाजा बंद झाला आणि आपण आता पुढच्या दिशेने चाललो आहे. आपली मेट्रो सुरुवात झाली. आणि इथं पुढे वरती डिस्प्ले, डिस्प्लेवरती आपल्याला पूर्ण मेट्रो स्टेशनची माहिती येते. बघा, Swargate, Mandai, Kasba Peth, district code, Shivajinagar, Range Hill, Bopodi, Dapodi, Phugewadi, Kasarwadi, Bhosari, Sant Tukaram Nagar आणि लास्ट ते आपलं पी सी एम सी. तर आपण आता या लाईनीवरनं आपल्याला कुठे ला लाईन चेंज, मित्रांनो आपल्याला वनाज किंवा रामवाडीच्या दिशेने जायचं असेल तर आपल्याला सिव्हिल कोर्टला उतरायला लागतं. फक्त ट्रेन चेंज करायचे, तिकीट तेच राहतं. मी आता वनाजचं तिकीट काढलेलं आहे, मग तर ट्रेन चेंज केली. हे आशिया खंडातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन हे दोन आहे. इथं अंडरग्राऊंड पण आहे आणि वरती एलिव्हेटर पण आहे. हे बघू शकता. आता आपल्याला तीन म चार मजली वरती जायचे. इथे पण लिफ्टची सोय आहे, तुम्हाला सरकते जिने आणि चालत पण जाऊ शकता. पण इथे तुम्ही हे मल्टी स्टेशन आहे, इथं अंडरग्राऊंड आणि दोन्ही प्रकारचे स्टेशन आहे आणि इथे क्रॉस लाईन आहे, इथं तुम्हाला मेट्रो चेंज करायला लागते. आता रामवाडी आणि वनाजच्या दिशेने आता आपल्याला वनाजच्या दिशेने जायचं तर मग फलाट क्रमांक दोनवरती आपल्याला जायचं. मित्रांनो व्हिडिओच्या उजव्या साईडला पुणे मेट्रोची प्लेलिस्ट दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण विविध प्र ठिकाणी प्रवास केलेला आहे मेट्रोमधला, त्या त्याची पूर्ण माहिती दिली आहे. आणि पुण्यातले म मेट्रो स्टेशनची पण माहिती दिलेली, तुम्ही मेट्रो स्टेशनमधून कुठे कुठे जाऊ शकता त्याची पण डिटेल माहिती दिलेली. तर ते प्लेलिस्ट पण बघायला विसरू नका.
इथे बघा civil court interchange metro station, पूर्ण डिटेल माहिती आहे. ते तुम्हाला दिशा सांगण्यासाठी इथं सिक्युरिटी गार्ड पण आहे आणि असे फलक पण आहे, बोर्ड पण आहे. तर आपण आता वरती चाललो आहे. आणि पुणे शहरातील आपण विविध प्रकारचे होलसेल मार्केट, पर्यटन स्थळांचे मार्केट ठिकाणी आणि पुणे मेट्रोचे व्हिडिओ देत असतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. इथं पूर्ण सांगितलं, वनाच्या दिशेने जायचं असेल तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती जावा आणि रामवाडीकडे जायचं असेल तर प्लॅटफॉर्म क्रमांक एकवरती जावा. तर आपल्याला वनाजला जायचं आहे, तर मग आपण प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती चाललो आहे. आता आपण प्लॅटफॉर्म रामवाडी ते वनाजच्या लाईनीला आलेलो आहे. हे पुणे शहरातील मेट्रोची ही पहिली लाईन आहे, एलिव्हेटर आणि खालची अंडरग्राऊंड. याचे सगळे मेट्रो.
आपण स्वारगेटवरून आलो, आपल्याला वनाजला जायचं आहे, कोथरूडला जायचं आहे. तर मग अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये सिव्हिल कोर्टमधनं ट्रेन बदलायला लागते. इथून आपण एलिव्हेटर म्हणजे वरच्या चौथ्या मजल्यावरती आलो आहे, ह्या वनाज ते रामवाडीच्या लाईनाला. आपल्याला वनाजच्या दिशेला जायचं, मग फलाट क्रमांक दोनवरती आलेलो आहे. आता आपली मेट्रो येईन आणि आपण मेट्रोने वनाजला जाऊ.
चला, आपली वनाजची मेट्रो आलेली आहे. रामवाडीच्या इथून वनाजला दिशेने जाणारी मेट्रो आलेली आहे. तर आपण त्या मेट्रोमध्ये बसू. आणि परत सांगतो तुम्हाला, तिकीट बदलायची गरज नाही. मी स्वारगेटवरनं वनाजचं तिकीट तीस रुपये आणि शनिवार रविवार तीस टक्के डिस्काउंट आहे. तर तुम्ही आता आपण वनाजच्या दिशेला चाललेलो आहे. पुणे मेट्रोतून आपल्याला पुणे शहराचं पूर्ण दृश्य दिसतंय. आता आपण पाहतोय ते मुळा मुठा नदी. तुम्हाला इथे मेट्रोमध्ये बसण्याची पण चांगली उत्तम सोय आहे आणि पूर्ण वातानुकूलित आहे, म्हणजे ए सी आहे, पूर्ण थंड आहे. उन्हाळ्याचं तुम्हाला खूप गरमीपासून बचाव होईल. आणि आता आपण बाहेरचं दृश्य बघतोय, शनिवारवाडा. समोरचं दृश्य हे शनिवारवाडा.
आता आपण P C M C metro स्टेशनला आलो आहे. तुम्ही इथं P C M C metro स्टेशनला उतरून तुम्ही पुण्यामध्ये मेन बाजारपेठेमध्ये जाऊ शकता. दगडूशेठ हलवाई गणपती, मंडई, असं लक्ष्मी रोडला तुम्ही जाऊ शकता. येथे आपल्याला हे मेट्रो स्टेशन बघा, Ramwadi, Kalyaninagar, Yerawada, Bund garden, Ruby hall, Pune station, जिल्हा न्यायालय, P C M C, Garware, Chhatrapati Sambhaji उद्यान, डेक्कन. आता आपण डेक्कनला आहे आणि नळ स्टॉप आणि तुम्ही कोथरूडला जाऊ शकता. हे दुपारची वेळ होती त्यामुळे गर्दी नाही आहे. हे आता आपण डेक्कन परिसरात आहे. तुम्ही इथं Deccan, F C road, Fergusson college, Alka Chowk इथे तुम्ही मेट्रोने सहज येऊ शकता. मेट्रो स्टेशन येथे पण आहे, डेक्कन मेट्रो स्टेशन. ते आता आपण हे आता डेक्कन चौकातून पुढे चाललेलं आहे. आणि साधारणतः आपल्याला कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये आपण मेट्रोने प्रवास करू शकता. आणि प पुण्याचे प्रदूषणात मेट्रोमधनं बाहेरचं दृश्य पाहताना खूप मस्त वाटतं. हे आता आपण गरवारे परिसरात आहे आणि नळ स्टॉप. इथून तुम्ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, कर्वेनगर, वारजे, एरंडवणे या परिसरात तुम्ही मेट्रोने येऊ शकता किंवा कोथरूड, कोथरूड गावठाण. आपण पौड फाट्यावरपाशी आहे. पौड फाट्यापासून तुम्ही वारजे, कर्वेनगर, वारजे मळवडी या ठिकाणी जाऊ शकता. मित्रांनो, मी तुम्हाला जे माहिती देतोय ती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. उपयुक्त माहिती आहे का कमेंट करून सांगा. याच्यात काय तुम्हाला माहिती द्यायची असेल किंवा सांगायचं असेल तर तो कमेंट बिंदास तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हे आता आपण एम आय टी परिसरात आहे. तुम्ही आयडियल कॉलनी, आनंदनगर मेट्रो स्टेशनने उतरला तर तुम्ही एम I T college मध्ये जाऊ शकता किंवा आयडियल कॉलनी परिसरात तुम्ही जाऊ शकता मेट्रोने.
<clears throat> मित्रांनो, बाहेरचं कोथरूडच्या बाहेर परिसरात कसं सुंदर दिसतोय आणि स्वच्छ सुंदर मस्त. आता आपण वनाज स्टेशनला पोचलेलो आहे. आता पुढं माझा अनुभव तुम्हाला मी सांगणारच आहे. <clears throat> आता वनाज स्टेशनवरनं आपण खाली उतरू. आपला प्रवास वनाजचा झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पुणे मेट्रोचा वापर करावा.
नमस्कार मित्रांनो, आपण वनाज मेट्रो स्टेशनला आलो. स्वारगेटवरनं इथं यायला आपल्याला तीस रुपये तिकीट आणि वीस मिनिटामध्ये आपण इथं आलो. तर पूर्ण डिटेल तुम्ही व्हिडिओ पाहिलाच, त्याबद्दल धन्यवाद आणि मेट्रोचा प्रवास करा आणि भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.